DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पूर्ववैमनस्यातून एका टोळक्याने तरुणाला मारहाण केली. त्याला पिंपरी चिंचवड महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण YCM रुग्णालयामध्ये दाखल केलं असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. देहूरोड परिसरातील विकासनगर येथे बुधवारी 6 तारखेला रात्री ही घटना घडली. खून प्रकरणी गुन्हा दाखल करत देहूरोड पोलिसांनी चौघांना अटक केली. रोहन देशमुख वय 23, चिक्या उर्फ सुयश देशमुख वय 26, दोघे राहणार देहूरोड, अमित वरगडे 24 वय, वैभव ओणी वय 20, तळेगाव दाभाडे अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. त्यांच्यासह आदित्य राजेश देशमुख राहणार देहूरोड आणि एक महिला यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. विशाल विजय थोरी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. विजय रामशरण थोरी वय 47 यांनी या प्रकरणी देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल आणि रोहन देशमुख तसेच इतरांमध्ये पूर्वी भांडण झाले होते. त्याचाच राग त्यांच्या मनात होता. त्यानंतर बुधवारी रात्री विशाल आणि त्यांच्यात पुन्हा वाद झाला. त्यानंतर त्यांनी विशाल याला लाकडी दांडक्यानं, सिमेंट ब्लॉक, कुंडीने जबर मारहाण करून त्याचा खून केला. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करून संशयितांचा शोध घेऊन त्यांना अटक केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.